कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज.
श्रीवर्धन मध्ये बंदी असलेला गुटखा जप्त, दोन पूर्णांक एक्केचाळीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत, एकास अटक. के के न्यूज श्रीवर्धन प्रतिनिधी मकसूद नजीरी. आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी श्रीवर्धन पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त केला असून एकास अटक करण्यात आली आहे. ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून बुडनपखाडी परिसरात एक इसम प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी घेऊन आला असल्याची माहिती श्रीवर्धन पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक पाटील, एपीआय लकडे, पीएसआय संदीप पाटील आणि त्यांच्या पथकाने बुडनपखाडी परिसरात सापळा रचून कारवाई केली. सुमारे सायंकाळी साडेचार वाजता एका घराच्या कंपाऊंडमध्ये उभ्या असलेल्या सिल्वर रंगाच्या टाटा इंडिका व्हिस्टा या कारजवळ एक इसम संशयास्पदरित्या उभा असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने आपले नाव शोएब फारुख पटेल, वय सत्तावीस, राहणार बुडनपखाडी, श्रीवर्धन असे सांगितले. तपासणी दरम्यान सदर कारमधून विमल कंपनीच्या बंदी असलेल्या गुटख्याच्या एकूण सहा बॅग्ज आढळून आल्या. या गुटख्याची एकूण किंमत एक्क्याण्णव हजार पाचशे वीस रुपये इतकी आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा इंडिका व्हिस्टा कार सुमारे एक पूर्णांक पन्नास लाख रुपयांची किमतीची मिळून पोलिसांनी एकूण दोन पूर्णांक एकेचाळीस लाख पाचशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी.